आधिवंदू या भगवंता, आधिवंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्वधर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण करता.
सोलापूरहून येते काकू माझ्यासाठी आणते चाकू, कोल्हापूरहून येते आते माझ्यासाठी आणते पत्ते. सोलापूरहून येते काकू माझ्यासाठी आणते चाकू, कोल्हापूरहून येते आते माझ्यासाठी आणते पत्ते. राजापूरहून मावशी येते आणि माझा पापा घेते. राजापूरहून मावशी येते आणि माझा पापा घेते. कोण आवडतं तुम्हाला? यातून मला एवढंच समजतं, मोठ्यांसाठी पण एक कविता आहे की आपण मुलांना देणारे झालो ना तर मुलांना आवडत नाही. आपण मुलांकडून घेणारे होणार का तर आपण मुलांना आवडतो. काकू चाकू देते, आत्ते पत्ते देते, पण मुलांना मावशी जवळची वाटते, कारण ती त्याला जवळ घेऊन त्याचा पापा घेते. ही कविता मला हे शिक. लहानपणी माझ्या डोक्यामध्ये काही ना काहीतरी भन्नाट गोष्टी होत्या. म्हणजे एकदा आमच्या घरासमोरच्या बिल्डिंगला आग लागली आणि त्या फायर ब्रिगेडवाले आले आग विझवायला. तर आम्ही ठरवलं, यस, मोठेपणी आपण फायर ब्रिगेड बोलावायचं आणि अशी घंटा वाजवत जायचं आणि आगी विझवायचा. मग मी एकदा बँडवाले बघितले, रंगीत कपडे घातलेले, डॅन डॅन डॅन, म्हणजे यस, आगीचा बंब कॅन्सल, आता आपण बँडवालाच व्हायचं आणि बँड वाजवायचे जोरात. म्हणजे जे पहिलं पुस्तक लिहिलं, पण मी लेखक होईन असं मला लहानपणी कधीच वाटलं नाही.
कधीच नाही. मला निबंध लिहिण्यामध्ये तीन पेक्षा जास्ती मार्क कधीच मिळाले नाही, कधीच. मी लेखक होणार नाही ह्याची मला पूर्ण खात्री होती, पक्क. पण अचानक मी लिहायला लागलो. कसं लिहायला लागलो? मध्ये माहिती असते, आयडिया कुठे असते? दिमाग नाही. लक्षात ठेवा. आता आपण जे सगळं बोलतो ते आयडियाबाबत बोलतो, माहितीविषयी नाही. एक सोपा प्रश्न आणि मग मी थांबतो, तुम्हाला काही प्रश्न असेल तर विचारले तरी चालेल. डोक्यावरती सूर्य आला तर किती वाजतात? बारा. डोक्यावर सूर्य आला तर किती वाजतात? बारा. सात. घड्याळ मागे आहे तिथे, थोडं पुढे करायला लागेल. बारा. Okay okay okay. आता तुम्हाला एक गोष्ट सांगतो. काश्मीरमध्ये डोक्यावरती सूर्यच येत नाही. काश्मीरमध्ये डोक्यावर सूर्य येत नाही म्हणजे तिथे बारा वाजत नसणार. काश्मीरची घड्याळ वेगळी असणार. अकरा वाजल्यानंतर किती वाजणार? एक सूर्य असा मावळतो, डोक्यावर नाही. मग काश्मीरमध्ये बारा वाजतात की नाही? नीट सांगा, नाही तर आमचे बारा वाजायचे. काश्मीरमध्ये डोक्यावर सूर्य येत नाही, मग बारा वाजतात की नाही? वाजतात. म्हणजे डोक्यावर सूर्यच येत नाही. तुम्ही म्हणाल आपण सूर्याकडे जाऊ, तरी पण येत नाही. काय येत नाही डोक्यावर? तीन दगड ठेवले, चूल पेटवली, तेल गरम झालं रसरसून. हिरण्यकश्यप म्हणाले, बाळ प्रल्हाद, आता तुला मी ह्या उकळत्या तेलात टाकतो आहे. आहा, तू आता किंचाळशील तेव्हा मला शांत वाटेल. वा वा. भक्त प्रल्हाद म्हणाला, बाबा, are you crazy, are you mad? हिरण्यकश्यपूंना राग आला. म्हणाला, वडिलांना असं बोलता? तुम्हाला बाबा, तुम्ही काय सांगितलं होतं? उकळत्या तेलात टाकणार, पण तेल तर उकळतच नाही. तेल फक्त गरम होतं आणि गरम झाल्यावर त्याची वाफ होते. मग तुम्ही मला कसं काय टाकणार आतमध्ये?
हिरण्यकश्यपू घाबरले, मग तुला कसं माहित? नाही हो बाबा, मी अभ्यास करतो ना, फिजिक्सच्या पुस्तकात दिलं आहे, शंभर डिग्री सेंटीग्रेडला तेलाची वाफ होते, उकळतच नाही. मग बघतो हिरण्यकश्यपूला खूप वाईट वाटलं. तो म्हणाले, अरे रे, I am so sorry, माझा अभ्यास करायचा राहूनच गेला. आता आपण हे तेल ओतून टाकूया. तो म्हणाला, अजिबात ओतू नका, याच्यामध्ये मला तीन हजार चारशे नव्याण्णव जणांना तळायचं आहे. हिरण्यकश्यपू घाबरले, तीन हजार चारशे नव्याण्णव तळणार? तो म्हणाला, हो बाबा, मी कालच ऑर्डर देऊन ठेवली होती. बाजूच्या खोलीमध्ये बटाटे वडे आहेत, त्यांना तळू आणि लवळ्यातल्या शाळेतल्या मुलांना देऊ. मग हिरण्यकश्यपू म्हणाले, सॉलिड आयडिया आहे, कुठल्या पुस्तकात आहे माहिती आहे ना गोष्ट? एकदा भक्त प्रल्हाद नारायण नारायण असं म्हणत होता, तर हिरण्यकश्यपू आले तिकडनं, ते राक्षस होते. ते म्हणाले, अजिबात नारायण नारायण म्हणायचं नाही, तू नारायण नारायण म्हणालास तर मी तुला उकळत्या तेलात टाकेन. तर भक्त प्रल्हाद म्हणाला, प्लीज मला तेलात टाका उकळत्या, प्लीज. हिरण्यकश्यपूंना आणखीन राग आला, तरी भंकस का नका तू माझी, I am serious. Pralhad म्हणाला, I am also serious, please मला तुम्ही उकळत्या तेलात टाका, पण एक काम करा, कढई थोडी मोठी घ्या. हे का लहान कढई घेतली तर मला असं हातपाय करणं एकदम असं नीट मी तळला जाणार नाही, तर माझ्या उंची एवढी असं मस्त आरामात मी पडेल अशी कढई घ्या, माझं माप घ्या. हिरण्यकश्यपूने चार राक्षसांना बोलवलं, त्याचं माप घेतलं आणि एवढी मोठी कढई तयार केली. मग तो बाबाने म्हणाला, प्लीज माझं आणखी एक काम करा, मला तुम्ही तळ तळणारच आहात होता उकळत्या तेलात, पण रिफाईंड तेल घेऊ नका. तुला का रिफाईंड तेल का नको? नाही, रिफाईंड तेलामध्ये ना पाम तेल घातलेलं असतं आणि पाम तेल गरम झालं की घाणेरडा वास येतो. तर तुम्ही कच्ची घाणीचं तेल घ्या, म्हणजे कोल्ड प्रेस, लाकडी घाण्यावर करा प्लीज. आणि एक डबा असतो पंधरा लिटरचा, मग तुम्ही दहा डबे तरी घ्या, म्हणजे किती लिटर होईल? पंधरा लिटरचा एक डबा, असे दहा घेतले तर सगळ्यांना गणित पण येतं. काय तू हुशार आहेस खरं. एकशे पन्नास लिटर तेल घ्या. ते म्हणाले दोनशे लिटर घेईन. बघा तुम्ही माझ्याकडे नीट बघा, मी एकदाच ती ऍक्शन करणार आहे, पण ती तुम्हाला ओळखता येतं का बघा सगळ्यांनी.
अरे काय तुम्ही श्रीमंत मुलं आणि तुम्ही सांगता जिल्हा परिषद शाळा वगैरे, कपाट आहे, इस्त्री आहे, झेंडू बाम आहे, म्हणजे काय असं झालं आता. म्हणजे हो, शिक्षकांकडे पण आहे ना इस्त्री, हा मग हरकत नाही. पण सगळ्या जगातल्या इस्त्र्या त्रिकोणीच असतात. मी तर म्हटलं की नाही, मला एक चौकोन इस्त्री पाहिजे सॅमसंग कंपनीची, नाही तर मला गोल इस्त्री पाहिजे. आहे नाही? जगात कुठेही चौकोनी इस्त्री नाही, गोल इस्त्री नाही, पंचकोनी नाही. असं का? त्रिकोणीच का असते?
ते कपड्याला हात असतो ना, तर आपण गोल इस्त्री त्याच्यावर ठेवली ना, ते बाकीचे कपडे असते ना खाली, ते जळून जाते.
नाही, त्रिकोणी का? आम्ही गोल इस्त्री अशी ठेवू, त्रिकोणी का? हा संस्कृती
कपड्यांचे बाजूचे कोपरे असते ते नीट इस्त्री.
थोडंसं बरोबर आहे. कपड्यांचे बाजूचे कोपरे ना नीट इस्त्री करायला थोडंसं बरोबर, थोडंसं अजून आणखी विचार करा. संस्कृतीने आपल्याला वीस टक्के उत्तर बरोबर सांगितले, ऐंशी टक्के उत्तर अजून लपून आहे. हा काय नाही नाही सांगू शकतो, बायको पडत असते तर हे एकदम चांगली गोष्ट आहे की तुमची जी झंडू बामची बाटली आहे तिच्यामध्ये मोठा चमचा जातो का आतमध्ये? का? कारण झंडू बाममध्ये मोठा चमचा घालायचाच नसतो. मोठ्या चमच्याने झंडू बाम डोक्याला लावला तर आई काय करेल? तांडव नृत्य करेल ना, झंझन झंझन झन. एवढा बाम लावला तर ते बोटानेच लावायचा असतो. आणि जॅमची बाटली, जॅमच्या बाटलीचं तोंड केवढं असतं? छोट्या छोट्या तोंडाच्या जॅमच्या बाटल्या बघितल्या, बोटाने काढायच्या नाही, कंपनी बंद पडेल. मोठ्यात मोठा चमचा घालून मोठा जाम काढला तर कंपनी चालेल. म्हणजे बाटली बघितल्यानंतर कळलं पाहिजे ही जामची आहे की बामची आहे. बिलकुल दिमाग में फिट आहे एकदम, अजिबात गडबड करायची नाही. आता आणखी एक प्रश्न आहे. कपाट सॉरी, श्रीमंत लोक सगळ्यांच्या घरी कपाट म्हणजे काय बाप रे, सगळ्यांच्या कपाटाला हँडल आहे. अरे म्हणजे आणखीनच श्रीमंत. मग कपाटाच्या हँडलच्या वरती असतं की होल की खाली असतं?
मग जपान जपानमधल्या कपाटांना की होल हँडलच्या वरती असतं की खाली? कुठे वरती? खाली? कोण कोण गेले जपानला मला सांगा जरा की जपानमधल्या कपाटांना की होल कसे असतात हे आम्ही लवळ्यामध्ये बसूनच ठरवतो. मग मी म्हटलं इंडोनेशियातल्या कपाटाला, मग तुम्ही म्हणा ते आम्हाला माहीत नाही. पण तुम्हाला सोपे आयडिया सांगतो. सोपी म्हणजे प्रश्नाचा एक आयडिया देतो. जगातल्या सर्व कपाटांना म्हणजे लवळ्यापासून जपानपर्यंत सर्व कपाटांना हँडलच्या खालीच की होल असतं. पण हे कळलं कसं सगळ्यांना व्हॉट्सअपच्या आधी? म्हणजे जपानमधल्या कोकोशू पोकोशूनी लवळेमधल्या गणपत भाऊंना विचारलं असेल का, ओ भाई आप वो की होल किधर रखते हैं यार, हमको आता नहीं यार, हम लोग को ऊपर रखते हैं, नीचे रखते हैं, क्या करते हैं? मग गणपत भाऊ बोलले असतील, अरे हम लोग लवळे में नीचे रखते हैं, तुम भी नीचे रखना है, क्या होता है क्या? म्हणजे जगात सगळ्यांना कळलंच कसं काय की अचानक ते की होल हँडलच्या खालीच ठेवलं पाहिजे? सांगता येईल? मी एक क्लू देऊ, क्लू आयडिया देऊ. बघा जो हुशार आहे त्याला पटकन समजेल. हा, आम्ही वरती आणखी वरती ठेवू. आपण चावीला काय लावतो? चावीला काहीतरी लावतो, मग त्यामुळे काय प्रॉब्लेम होईल? ते उत्तर आहे. अरे शाबास, काय नाव तुझं? वर स्वयंने खूप छान सांगितलं. आपण चावीला काय लावतो? किचन. मग किचन कुठे अडकेल? वातावरणामुळे म्हणजे प्रदूषण, प्रदूषण वाढलं तर ढग काळे, पण शाळेच्या शाळेच्या वरचे ढग पांढरे, कारखान्याच्या वरचे ढग काळे. ही पण आयडिया सॉलिड आहे. अरे बिलकुल सही यार, गटाराच्या पाण्याची वास काळीच असते असं त्यांनी सांगितलं. हे एकदम बिलकुल सही. हा,
उन्हामुळे जसं आपण काळे होतो तसे ढग
आ! उन्हामुळे जसे आपण काळे होतो, म्हणजे मी झालेलो आहे, तसे ढग पण उन्हात गेले की बिचारे काळे होतात. म्हणजे हिमालयातले ढग पांढरे असणार असं आता मला वाटायला लागलेलं आहे. काळ्या धुरांमुळे, कारखान्याच्या प्रदूषणामुळे, हा फटाके वाजवल्यामुळे, काय सॉलिड शोध असतात इथे मोठे जबरदस्त. एपीजे कलाम तेव्हा चक्कर येऊन पडले असते. ते पाहिजे चुलीच्या एक चूल पेटवली, एक ढग काळा, एक गॅस पेटवला, ढग पुन्हा गोरा. ये बिलकुल है, बिलकुल सही आहे. पण काळे का? काळे का होते? ढगात काळी होते, पाण्याची वाफ होते, उन्हामुळे वाफ काळी होते, त्यामुळे ढग काळे होते. मग ते गेल्यानंतर ते ढग म्हणतात, अरे हे काळे काय पांढरा हो ना, मग पुन्हा पाणी पांढरं होतं. पण ते पाणी खूप आज्ञाधारक आहे. ओ, हा ते जबरदस्त शोध आहे. खाली सांडलेल्या पाण्याची वाफ काळी होते, खाली पांढरं सांडलं नाही तर पांढरी जाते. काळ्या ढगातून पाऊस पडतो की पांढऱ्या? काळ्या, पांढऱ्या, काळ्या, निळ्या, पिवळ्या. काळ्या ढगातून पडतो की नाही? हो की नाही? आता बघा, ढगात काय असतं? पाणी. आता काचामध्ये आपण पाणीच भरलंय. कोणाकोणाला हे काळं दिसतंय? काळं दिसतंय? ताबडतोब मेडिकल कॅम्प आपल्याला घ्यायला लागणार आहे. मग फार मोठी गंभीर परिस्थिती निर्माण झालेली आहे. काळं दिसतंय पाणी? मग ढगातलंच पाणी काळं का? म्हणजे असं होत असेल की गटाराच्या पाण्याची वाफ होते, ती फक्त काळीच असते, ती वरती जाते, मग ती ढगामध्ये बसते, मग ढगामध्ये एक फिल्टरेशन प्लॅन्ट असतो, आपोआप पाणी गाळलं जातं आणि पांढरं पाणी खाली येतं. असं असेल. मग ते पाणी काळं का दिसतं? का ते काळंच असतं? की काळं कशामुळे होतं? अंदाज बघूया कोण उत्तर देते. उत्तर चुकी आहे ना, उत्तर चुकीला काय महत्व नाही, किती फालतू गोष्ट आहे. जे विचार करतात ते उत्तर देतात, जे विचार करत नाहीत ते काय करतात?
कानाने नाही ऐकत, तोंडाने ऐकतात. असे बसतात. आपल्याला विचार करायचा. विचार करणारा माणूस बोलतो, विचार न करणारा तोंड उघडं टाकून ऐकत बसतो. आपल्याला सोचना आहे. पहिलं नाव कोणाचं सांगायचं? आपलं. प्लीज, मी शास्त्रज्ञ आहे कारण मी संत्र्याची फोड खातो आणि रस्ता क्रॉस करून अजूनही जिवंत आहे, म्हणून मी शास्त्रज्ञ आहे. मी खूप शोध लावलेले आहेत. मी तर लहानपणापासून चिक्कार शोध लावले. मला जॅम खायला आवडतो. जॅम तुम्हाला सगळ्यांना आवडतो ना? हा हा, मला सुद्धा जास्ती बोलणं मला फार आवडतो, तर लगेच जावं लागेल मला. तर माझ्या वडिलांनी मला लहानपणी जॅमची बाटली आणली छोटी आणि म्हणाले उघड. मी जाम ताकद लावली, उघडत ना. वडिलांनी म्हटलं तुम्ही उघडा. ते म्हणाले मी नाही उघडणार, खायचं आहे कोणाला? मी म्हटलं मला. मग तूच उघड आणि तूच खा. ताकद लावली आयुष्यभर ते उघडेच ना. मग वडील म्हणाले आंघोळीला उशीर होतोय, माझं गरम पाणी काढलं होतं. मी वैतागून ती बाटली घेतली आणि आंघोळीच्या पाण्यात टाकली. उघडत नाही काय करू. थोड्या वेळाने बाटली बाहेर काढली आणि काय झालं, झाकण उघडलं आणि मला शोध लागला. बाटल्यांचं झाकण उघडत नसेल, गरम पाण्याच्या बाटलीत टाका. संतरे की फोड़ डाल रहे हो तो पहले उसको दाएं तरफ से चबाओ. आईने शिकवलं का? बाळा माझ्या तोंडात बघ मी काय करते आता नाही, म्हणजे तुम्हीच शोधलं. जे शोधतात ते शास्त्रज्ञ. संत्र्याची फोड खाल्ल्यानंतर बी न चावता टुप करून कशी थुकावी हे ज्याला माहीत आहे तो शास्त्रज्ञ. आणि आणखी एक, तुम्ही सगळ्यांनी रस्ता क्रॉस केलाय मग तर हंड्रेड पर्सेंट शास्त्रज्ञ. तुम्हाला शाळेत शिकवलंय का रस्ता कसा क्रॉस करायचा? हो, असं शिकवलंय का? आपण रस्त्याच्या इथे उभं राहिलो आणि समोरचा ट्रक जर तीसच्या वेगाने येत असेल आणि इकडची स्कूटर चाळीसच्या वेगाने येत असेल तर यांची सरासरी काढून आपण पंचेचाळीसच्या वेगाने जर पुढे गेलो तर आपण मरू. आपण असा हिशोब करतो का रस्ता क्रॉस करताना? ट्रकचा वेग किती आहे बरे? तीस किलोमीटर. याचा किती आहे? चाळीस. यांची आता सरासरी काढू आणि मध्ये उभं राहून हिशोब करू. डुम. त्याच्यामुळे रस्ता क्रॉस केल्यानंतर जे जिवंत असतात ते शास्त्रज्ञ. तुम्ही सगळे जिवंत आहात? वा.